तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं BD Tech Marathi च्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे Google crome ची हिस्ट्री कशी डिलीट डिलीट करायची. तर मित्रांनो, त्यासाठी तुम्ही आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, तुम्ही काय करता, तुम्हीसुद्धा Google crome ची history delete करता, पण ती तुम्ही जी डिलीट केलेली हिस्ट्री असते ती डिलीट होत नाही आहे, ती कुठेतरी सेव्ह असते. तर मित्रांनो, त्यासाठी कायमची Google crome ची हिस्ट्री कशी डिलीट करायची तेच मी तुम्हाला सांगणार आहे. आणि मित्रांनो, या एका सेटिंगने तुमची Google crome ची हिस्ट्री जी आहे ती यापुढे सेव्हसुद्धा होणार नाही. तर कसं काय करायचं मित्रांनो, तुम्ही कसं करता बघा, असं crome ओपन करता आणि त्यानंतर तुम्ही काय करता, असं थ्री डॉटवरती क्लिक करून हिस्ट्रीवरती क्लिक करून तुम्ही तुम्ही अशा प्रकारे एक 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 Google crome ची history delete करत असाल. पण मित्रांनो, अशी तुम्ही जी काही Google crome ची history delete करता ही काही डिलीट होत नाही आहे. तर कायमची हिस्ट्री कशी डिलीट करायची तेच तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय करायचं, बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला वरती हे थ्री डॉट दिसतील, त्या थ्री डॉटवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला सेटिंगवरती क्लिक करायचं आहे. सेटिंगवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं ऑप्शन दिसेल बघा, सर्च इंजिन. सर्च इंजिन जे ऑप्शन दिसेल त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं सर्वात खाली जे ऑप्शन आहे, इथं सर्वात खाली जे ऑप्शन आहे का डक डक गो, यावरती तुम्हाला क्लिक करायचे. तर मित्रांनो, या सर्च इंजिनमध्ये यावरती क्लिक केल्याने तुमची Google crome ची हिस्ट्री कधीही सेव्ह होणार नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि यापुढे अशाच प्रकारची इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.